नमस्कार. निरूपा खूपच विचित्र वागत असते. निरूपाच्या या वागण्याचा मीराला आता खूप राग आलेला असतो. मीराचा डोळा लागलेला असताना मुद्दामून सत्याच्या सायकलखाली खिळे टाकून पक पळताना निरूपाला मीराने पकडलेलं असतं. त्यावेळेला निरूपा खूपच घाबरलेली असते. मीरा मोठ्याने ओरडते, तुमची तुमची हिंमतच कशी झाली? का असं वागताय तुम्ही? अहो काय मिळतंय तुम्हाला असं वागून? बाईसाहेब, आम्ही तुमच्या आयुष्यात कोणतीच ढवळाढवळ करत नाही आणि आता तुम्ही अशी ढवळाढवळ करता. अहो बाईसाहेब, जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच निरूपा मीराला जोरात ढकलून देते. त्यावेळेला मीरा खाली पडलेली असते. तेवढ्या तिथे रिया, आजी, रवी आलेले असतात. त्यावेळेला रिया मीराला हात देऊन उठवते आणि रिया मोठ्याने बोलते, काय झालं आई? तुम्ही मीरा वहिनीसोबत सतत असं का वागत असता? काय तुम्हाला मिळतं मीरा वहिनीसोबत असं सतत वागून? प्लीज I, please स्वतःचा विचार करा, तुमचं वागणं जरा बदला, कारण तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. जरा तरी विचार करा ना तुमच्या या वागण्याचा. मला तर तुमचं हे वागणंच कळत नाही. मला खरंच असं वाटतच नव्हतं की तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन वागत असाल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता या विषयावर कोणताच वाद घालायचा नाही. हा वाद इथल्या इथे बस झाला. त्यावेळेला आजी बोलते, लाज नाही वाटत? भर स्पर्धेत तू येऊन खिळे टाकतेस? अगं लाज वाटली पाहिजे. का माझ्या पोराच्या वाटेला जातेस? का माझ्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करतेस? प्लीज प्लीज माझ्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच खुश असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता पुरे, आता मला हा विषय इथल्या इथे थांबवलेलाच बरा. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, बस झाला बाईसाहेब, आजपर्यंत तुम्ही यांच्या बाबतीत चुकीचंच वागत आलात. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला पाठीशी घातलं, पण आता नाही. आता बाईसाहेब बस करा, मला या विषयाचा खूप कंटाळा आला. प्रत्येक वेळेला तुम्हाला पाठीशी घालून घालून मला वैताग आला. तुम्ही मात्र माझ्या नवऱ्याच्या बाबतीत जे वाईट वागायचं ते वागताच आहात. असं का करता बाईसाहेब? खरंच तुम्ही कधी सुधारणार? तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही आणि मी जे काही करते ना ते योग्यच करते. आज तुम्ही माझ्या पंकजच्या बाबतीत जे काही केलं ते चुकीचं नव्हतं. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, पंकजच्या बाबतीत जे काही केलं ते चुकीचं? भर मंडपातून पंकज गायब झाला, माझं आयुष्य तिथल्या तिथे उद्ध्वस्त झालं. तेव्हा यांनी माझा हात धरला आणि माझ्याशी लग्न केलं. त्याच्यानंतर माझं नातं कसं टिकवलंय, कसं यांना वळणावर आणलंय तेच माझं मला माहिती.
दारुडा नवरा होता माझा, बघितलं ना काय अवस्था होती माझी, तरीसुद्धा मी हे नातं स्वीकारलं आणि आज मी हे नातं इथपर्यंत आणलंय. पण तिथपासून मी तुम्हाला बघते, तुम्ही येता जाता यांना मात्र हडतुडच करत असता. असं वागून तुम्हाला काय मिळतं बाईसाहेब? मला तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा. मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बस, मला हा विषयच वाढवायचा नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, नाहीच वाढवणार ग तू, कारण तुझी लायकीच नाहीये निरूपा. निरूपा, कधीच तू याला आपला मुलगा मानणारच नाही आहेस का? अगं असं का वागतेस त्याच्यासोबत? असं वागून तुला काय मिळतं निरूपा? त्यावेळेला निरूपा बोलते, समाधान मिळतं. तुम्हाला नाही कळणार, या पनवतीमुळे माझ्या आयुष्याची वाट लागले, वाट, माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लागले. माझ्या बबड्याच्या आयुष्यात प्रत्येक वेळेला याच्यामुळे अडथळा येतो. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी माझ्या बबड्याचं आयुष्य उद्ध्वस्त होताना मी नाही बघू शकत. हे बघ ए पनवती आणि डबल पनवती, तुम्हाला शेवटचं सांगते, माझ्या मी देविका आणि पंकजपासून लांब राहायचं. तेव्हा रिया बोलते, गप्प बसा आई, काय चाललंय तुमचं? तुम्ही तर सरेआम मीराला धमकीच देताय. मीरा वहिनीशी या भाषेत बोललेलं मला आवडणार नाही. मीरा वहिनी किती चांगलं वागते, तुमच्या सगळ्यांचा विचार करते आणि तुम्ही मात्र तिला कुत्र्यासारखी वागणूक देताय. असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अगं रिया तुला नाही माहिती, अगं ही अशीच वागते, गोड गोड बोलते आणि आपल्याला आपलंसं करते आणि नंतर मात्र पाठीत खंजीर खुपसते. तेव्हा लगेच रिया बोलते, बस झालं, तुमच्या पाठीत जर का खंजीर खुपसायचा असता ना तर जेव्हा तुम्ही घर गहाण ठेवलं होतं तेव्हा सुद्धा मीरा वहिनीनी तुमच्या पाठीत खंजीरच खुपसला असता. पण त्यावेळेला मीरा वहिनीनी कसलाही विचार न करता ते घर वाचवण्यासाठी प्रयत्न केले. तुम्हाला अजिबात कोणत्याच गोष्टीसाठी जबाबदार ठरवलं नाही, उलट सगळे कर्ज तिने फेडलं आणि परत तुम्ही असं वागताय. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्प बस, हे सगळं कर्ज माझ्या देविकाने फेडलंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, मग तुम्हीच काढलेलं ना, तेच कर्ज तिने फेडलं ना. त्यावेळेला लगेच आजी बोलते, जाऊ देत निरूपा, हे बघ इथे येऊन जर का तमाशे केलेस ना तर मात्र मी विसरून जाईन ना, मी तू माझी सून आहेस म्हणून, मग तुझं थोबाड फोडेन सर्वांच्या देखत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, आई आई जाऊ देत, निरूपाशी बोलण्यात अर्थच नाही, कारण निरूपा कधीच सुधारू शकत नाही. निरूपाने ठरवलंच आहे सगळ्यांच्या देखत आपल्याला तोंड घशी पाडायचंच.
आणि याच निरूपाला आता मला अद्दल घडवायची आहे. ही निरूपा स्वतःला कोण समजते देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, या निरूपाला अद्दल घडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. आजीला खूप राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय निरूपा. निरूपा स्वतःला सावर, नाहीतर स्वतःच्या आयुष्याची वाट लावशील. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे आणि मला या विषयावर आता वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र निरूपा काहीच बोलत नाही आणि तिथून ताड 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 निघून जाते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, बघितलेस तिच्यात किती मस्ती आहे ती, एवढं सगळं केलं पण काहीच बोलली नाही, सॉरी न बोलता तिथून निघून गेली. आता तर मला या या मुलीशी अजिबात बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आजी आजी तुम्ही शांत व्हा, त्यांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, त्यांचा स्वभाव काही केल्या आपल्याला चुकलेला नाही, त्यामुळे हा प्लीज विषय इथल्या इथे थांबवा आणि हा विषय जर का वाढवला नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठमोठ्याने ओरडत असते. ती म्हणत असते, बस झालं, आता विषयच समाप्त. हा विषय जर का पुन्हा वाढवला तर बघा गोष्टी हाताबाहेर जातील आणि तेव्हा मात्र तुम्हाला कोणीच वाचवू शकणार नाहीत. तेव्हा मात्र लगेच देविका निरूपाला म्हणते, आई काय गरज होती तुम्हाला तिथे जाऊन तमाशा करायची? त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, अगं तेच तर तुझ्या सासूला समजव, तुला जर का कळत असेल ना देविका तर समजवच, जेणेकरून तुझी सासू नीट वटणीवर येईल. तेव्हा निरूपा बोलते, बस झाला आणि देविका तुला याच्यामध्ये पडायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका आणि निरूपाला मीरा आणि आजी मिळून चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्कीच कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.